भ्रष्टाचार विरोधात आमचा आता खरा लढा सुरू. सौंदड येथील उपसरपंच रोशन शिवणकर. निर्भीडता गौरव हे मानचिन्ह देत निर्भीड उपसरपंचाचा साकोली व्हीएसएफ कडून सत्कार. नमस्कार, मी Sanjana Bhambore, blue storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा ग्रामपंचायतीत जनतेच्या विकासासाठी आलेल्या पैशाची अफरातफर करून भ्रष्टाचार करणे, जनतेसोबत फसवणूक करणे या भ्रष्टाचाराच्या विरोधात अखेर चौकशी होत एकूण एक कोटी चौवेचाळीस लाख चाळीस हजार नऊशे चौवेचाळीस रुपयांचा भ्रष्टाचार उघडकीस झाला आणि अजूनही भयंकर गबाळ आम्ही उघडकीस आणत असून आमची भ्रष्टाचारांविरोधात लढाई अजून संपलेली नाही, कारण जनतेसमोर सत्य आणणे माझे कर्तव्य आहे, असे प्रतिपादन गोंदिया जिल्ह्यातील सौंदडचे उपसरपंच रोशन शिवणकर यांनी केले. त्यांचा बुधवार पाच नोव्हेंबरला साकोलीतील व्हीएसएफ समूहाकडून सत्कार करण्यात आला आणि महाराष्ट्र शासन प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ वतीने निर्भीड उपसरपंच हे मानचिन्ह देत सत्कार करण्यात आला. गोंदिया जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत सौंदड येथे सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या संगम मताने कोट्यवधींचे शासकीय विकास निधीचे अफरातफर प्रकरण उपसरपंच रोशन शिवणकर आणि जागृत शिक्षित ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्यांनी अखेर उघडकीस आणले. त्यासाठी त्यांनी आमरण उपोषणाचा व आंदोलनात्मक मार्ग अवलंबला होता. अखेर या भ्रष्टाचाराविरोधात लढाई जिंकली आणि चौकशी दरम्यान तब्बल एक कोटी चौवेचाळीस लाख चाळीस हजार नऊशे चौवेचाळीस रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचे सिद्ध झाले आहे आणि सुमारे अडीच ते तीन कोटींचे अजूनही गबाळ समोर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. यावर आम्हाला कितीतरी धमक्या व दबाव तंत्राचा वापर करण्यात आला, पण आम्ही भ्रष्टाचाराविरोधात खंबीर व न भीता उभे होतो, असे उपसरपंच यांनी या सत्कार कार्यक्रमात बोलताना सांगितले. या भ्रष्टाचाराविरोधात लढ्याला निर्भीड उपसरपंच रोशन शिवणकर, माजी सरपंच गायत्री इर्ले, ग्रामपंचायत सदस्य कैलाश इर्ले, समाधान बडोले, रेखा राऊत, अर्चना डोंगरवार, योगेश्वरी निर्माण यासह अनेक ग्रामस्थांनी साथ दिला आहे. हे विशेष. महाराष्ट्र शासन मान्य प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाचा निर्भीड उपसरपंच हे मानचिन्ह व सत्कार निर्भीडतेचा या समारंभ प्रसंगी व्हीएसएफ व्हीआयपी ग्रुप अध्यक्ष अनिल कापगते, साकोली मीडियाचे आशिष चेडगे, फ्रीडम युथ फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर बावणे, प्राध्यापक हरिश्चंद्र सोनवणे, सेवानिवृत्त शिक्षक डीजी रंगारी, प्राध्यापक अमोल बोरकर, महिला पत्रकार मनीषा काशीवार, मीडिया चमूचे रुग्नेव येवले, अंकित कापगते, मदन कमाने, यशवंत कापगते, मनीष झिंगरे यासह सौंदड येथील असंख्य ग्रामस्थ आणि मीडिया पत्रकार उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm T V news.